हे केलेलं आहे, आम्हाला चालणार नाही, हे नाही ते नाही, वाद घालतात ते आणि म्हणतात तुम्ही आणलीच कशाला ही गाडी.
माझा म्हणायचा अर्थ आहे की अहो भारत सरकारची आणा ना, आम्ही रिस्पेक्ट करतो ना, आम्ही भारत सरकारचे नागरिक आहे.
कोण आहे का तिथे?
हा, इथं पार्टी तुम्ही सेल्फी पॉईंट मोदीचा फोटो ठेवले, इथं का पार्टीचा प्रचार करणार का आमच्या पैशानी?
हॅलो हॅलो हॅलो,
बोला.
हा ठीक.
ऑर्डर ते मला म्हणाय पाहिजे, हे चालतं का? मला तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या.
ऐका ना, आमच्याशी बोलण्यापेक्षा ऐका ना,
ते सेल्फी पॉईंट तुम्ही लावली आहे तिकडं, त्याच्यावर मोदीचा फोटो आहे.
ऐका ना, तुम्ही आमच्याशी वाद घालण्यापेक्षा तिथं आयुक्त आहेत, कलेक्टर साहेब आहेत.
हा, आणलंय तुम्ही ना, मी नाही जाणार तिकडं. माझ्या वस्तीत तुम्ही आणलंय ना, माझ्या वस्तीत तुम्ही आणलंय ना.
ऐका, अहो आम्ही काय मनाने आणलं का?
अहो मला, मी काय सांगतोय तुम्हाला, अहो चुकीचं आणलंय ना तुम्ही, म्हणून तर.
मनाने आणलं का तुम्ही सांगा आम्हाला.
एक मिनिट, नाही नाही, मी काढणार ना, तुम्ही कॅमेऱ्याला हात लावू शकत नाही, मला अधिकार आहे, मी नागरिक आहे.
तुम्ही व्हिडिओ काढू नका, व्हिडिओ काढायचा नाही. तुम्हाला बोलायचं असेल, ऐका ना, नागरिक आहे ना तुम्ही, कलेक्टर ऑफिसकडे जा, नाहीतर आयुक्तांकडे जा.
माझ्या वस्तीत कलेक्टरने आणले का तुम्ही आणले?
ऐका, आदेश कुणी दिले?
अहो मला काय, तुम्ही चुकीचं आणलंय ना, मग तुम्हीच आणलंय ना, तुम्ही चुकीचं आणलंय ना,
ऐका ना, आदेश कुणी दिले? आदेश आम्हाला मिळाले, त्या यांनी आम्ही आलेलो आहे, कळलं का?
तुम्ही चुकीचं आणलं का नाही?
तुम्ही उगाच वाद घालू नका.
नाही ना, मी वाद नाही घालत, मी तुम्हाला स्पष्ट विचारतोय की हे जे तुम्ही आणलं आहे ते आमच्या पैशानी तुम्ही पार्टीचा प्रचार करताय आणि ते आम्ही अजिबात खपून घेणार नाही.
आमचा आणि पार्टीचा काही संबंध नाहीये, आम्ही महानगरपालिकेचे, आम्ही कर्मचारी आहोत, कर्मचारी
अहो modi एका माणसाची सरकार असती का? मला उत्तर द्या. एका माणसाची सरकार असती का? भारत सरकार आहे, आपण भारतात राहतोय, भारत सरकार आहे.
कर्मचारी आहोत. हॅलो, ऐका ना सर, इथं आहे ना एक नागरिक आलाय आणि इतका वाद घालतोय की तुम्ही modi सरकारची गाडी कशाला आणली, तुमचं हे काय घातलेलं आहे, व्हिडिओ काढतोय.
वाद नाही घालत मॅडम मी, तुम्ही वळण देऊ नका वाद आणि बीत.
त्यांना म्हटलं तुम्ही जा ना आयुक्तांकडे जा, आयुक्तांनी आम्हाला जर लेखी ऑर्डर दिलेली आहे तर आम्ही कसं काय हे करणार ना.
अहो तुम्ही आणले.
तर ते व्हिडिओ
अहो नागरिकां
हा कोळपे सरांना, हो ठीक आहे करतो, हा ठीक आहे करतो.
ते तुम्ही काढा ते तरच चालवायचं, नाहीतर ते चालवू देणार नाही मी अजिबात इकडं. नाही चालत मॅडम तसं.
कारणच
आणि हे एका माणसाचं नाव टाकणं गैरसंविधानिक आहे.
आणि ते वाद घालतात की तुम्ही आमच्या इथेही modi सरकारचं
सरकार पूर्ण भारताची आहे, एका माणसाची सरकार नाहीये.
म्हटलं आम्हाला आदेश आहे, आम्ही काम करतोय आणि व्हिडिओ वगैरे काढतोय.
तसं नसतो साहेब.
त्यांना इतकं समजून सांगितलं तरी ते त्याच्यावर काय करायचं आता?
द्या, मी बोलू का त्यांच्याशी?
श्रीकृष्ण मित्र मंडळ कॅम्पमध्ये नाही का, काल भोपळे चौकात झालं होतं ना, त्याच्या अलीकडे श्रीकृष्ण मित्र मंडळ आहे, तिथं आहे.
सुवोलच्या समोर.
आणि ती जी व्यक्ती आहे ती एक तर व्हिडिओ काढतीये आणि वाटेल तसं बोलतीये. त्यांना सांगितलं आम्हाला ऑर्डर आहे, तर तिथं एक मिनिट थांबा जरा, देऊ का त्या माणसाकडे तुम्हाला?
मॅडम, चुकीचं एक शब्द जरी बोलला असाल ना, तुम्ही माझ्यावर कारवाई करा. हॅलो सर, हा, मी भारताचा नागरिक बोलतोय असीम सय्यद. मला हे विचारायचं होतं की भारत कुठल्या एका सरकारची आहे का एका माणसाची आहे का सगळ्यांची असते? एका माणसाची सरकार असती का कधी? इथं तुम्ही लिहून आणले मोदी सरकार. आजपर्यंत मनमोहन सरकार होती का? इंदिरा गांधी सरकार होती का? तुम्ही हे काय लिहून आणले? आमच्या टॅक्सच्या पैशांनी तुम्ही पार्टीचा प्रचार करता इकडं. नाही नाही, ते नाव काढा हो, नाही चालत ते नावच नाही चालत आम्हाला. नाही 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 नाही, तुम्ही मला उत्तर द्या, एका माणसाची सरकार असती का? माझं हा बोला, तुम्ही बोला, चला मी ऐकतोय. हा मग ओके, केंद्र सरकार, ठीक आहे. हा हा, आता त्याला वेळ कुठे आहे? इथं प्रचार होऊन जाईल ना तोपर्यंत. तुम्ही आणलंय ना आमच्या इथं. नाही नाही, तुम्ही अहो असंविधानिक तुम्ही शब्द टाकून आणणार तर आम्ही काय खपून घ्यायचं का? संविधानाच्या विरोधात तुम्ही भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार टाकताय तर आम्ही काय खपून घ्यायचं का? आमच्या वस्तीत कुणी आणलं? तुम्हीच आणलं ना आमच्या वस्तीत. आम्ही काय होऊन तुमच्या ऑफिसमध्ये येऊन सांगतोय का तुम्हाला? आता आम्हाला जे समोर दिसतंय आम्ही तेच सांगणार ना. ते कुठून आणलं, कसं आलं? प्रशासनाची सरकार आहे तर प्रशासनाचंच नाव पाहिजे ना त्याच्यात.
तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव आहे?
मग नाही, मग तुम्ही मोदी सरकार का टाकलं मी ते विचारतोय तुम्हाला.
महाडिक सरांना केला होता फोन?
म्हणजे अहो काय एका माणसाची सरकार असते का? लोकशाही आहे इथं, हुकुमशाही नाही आहे. एक माणूस राजा झाला आणि त्याच्या नावाची सरकार चालली आहे. अहो तर शासकीय तर मग शासनाचं नाव पाहिजे ना तिकडं. अहो साहेब, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, हमली रिक्वेस्ट करून सांगतोय, शासनाचं सरकार आहे तर शासनाचंच नाव पाहिजे तिकडं. बोला आता. मग मी अजिबात अडथळा टाकत नाही. बघा, इथं तुम्ही नाव जे टाकलंय ते गैरसंविधानिक नाव आहे. अहो मी तुम्हाला हमली रिक्वेस्ट करतोय, तुम्ही म्हणजे नागरिकांवर ऍक्शन घेणार म्हणजे चुकीचं जे दिसतंय ते आम्ही खपून घ्यायचं आमच्या टॅक्सच्या पैशाने. अहो भारत सरकार टाका, मी तेवढी रिक्वेस्ट करतोय तुम्हाला.
आणि वरती व्हिडिओ व्हिडिओ कसा काढू तुम्ही?
अहो अहो पण तुम्हाला, तुम्ही सरकार, तुम्ही शासनाची माणसं आहे ना, ऐका ना माझं, तुम्ही शासनाची माणसं आहे ना. आता इथं जे टाकलंय ते भारत सरकार, ते तुम्हाला पण खपतंय का? भारत सरकारच्या ऐवजी एका माणसाचं नाव येतंय, म्हणजे लोकांनी मतं टाकून त्याला जर जिंकून दिलं तर तो काय राजा झाला आणि आपण प्रजा झाले का? लोकशाही संपली का? तुम्हाला पण खपतंय का ते? अहो पंतप्रधान एक बरोबर आहे ना, मग पंतप्रधान narendra modi साहेबांनी भारत सरकारची योजना काढली असं टाका ना, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही ना. ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता ऑनलाईन कंप्लेंट टाकतो. मी ऑनलाईन आत्ताच्या आत्ता कंप्लेंट टाकतो. ठीक आहे, ऑनलाईन कंप्लेंट टाकतो मी. अस्सलाम वालेकुम, जय हिंद दोस्तों. अभी आप देख सकते हैं कि कुछ देर पहले इसी चौक में भारत सरकार की योजना का कुछ यहाँ पर लगाया गया था, गाड़ी वगैरह, लेकिन उसके ऊपर भारत सरकार की जगह मोदी सरकार था. तो मैं उनके साथ में थोड़ा हुज्जत किया और उनको बताया कि भारत सरकार है तो भारत सरकार ही आना चाहिए, मोदी सरकार नहीं चलेगा. तो मैं नमाज के लिए चले गया, मुझे लेट हो रहा था. तो अल्हम्दुलिल्लाह मैं आने तक के उन लोगों ने ये सारी चीज़ें हटा दी है. बहुत बहुत शुक्रिया. Aslam Sayyad, Social Democratic Party of India, Pune जिला अध्यक्ष.